श्री राजू पाटील राहणार येळवडे यांनी कोदवडे येथे एका टेकडीवर दुर्गम भागामध्ये रेडीएन्ट अकॅडमी अशी संस्था सुरू केलेली असून तिथे 375 विद्यार्थी यांची राहण्याची तसेच शिक्षणाची सोय केलेली आहे. इथे वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान दिलं जातं, मुलांना शिकवलं जातं आणि या दुर्गम भागामध्ये ही एकमेव शाळा अशी आहे की जिथे सर्व प्रकारचं शिक्षण एकत्र मिळतं. इथं राहण्याची देखील सोय होते. आपण या संस्थेचे अध्यक्ष राजू पाटील यांच्याकडून ही माहिती घेणार आहोत.
मी राजू पाटील, रेडियंट स्कूलच्या तुम्ही या परिसरामध्ये आलाय. माझे बंधू, लहान बंधू RG Patil sir हे पन्हाळ्याच्या संजीवन विद्यानिकेतनमध्ये सेमी इंग्रजीचे शिक्षक होते आणि तेव्हापासून त्यांच्या डोक्यात एक होतं की एक स्वतःचं शिक्षण संकुल असावं आणि त्या शिक्षण संकुलाच्या माध्यमातून <clears throat> माझ्या ज्ञानाचा वापर त्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना, दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ज्ञान पोचावं आणि ते विद्यार्थी अधिकारी किंवा उच्च शिक्षित व्हावे, त्यांना एक गाईडलाईन मिळावी, मार्गदर्शन मिळावं, जे शहरामध्ये मिळतं तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा बेटर चांगलं ज्ञान मिळावं आणि एक दिशा सापडावी, हा उद्देश ठेवून ह्या रेडियंट स्कूलची संकल्पना होती. पण बरेच वेळा अडचणी आल्या, शिक्षण आहे, त्यांचं शिक्षण आहे, बऱ्याच आर्थिक अडचणी निर्माण झाल्या. वडील, आई वडील शेतकरी आणि आम्ही एकत्रित कुटुंब पद्धतीत वाढलेलो. तिथं 14 वर्ष संजीवनमध्ये काढल्यानंतर पवित्र पोर्टल म्हणून ती रयतला एका शिक्षण संस्थेला परमनंट लागले. पण डोक्यात एक संकल्पना होती की माझं एक असावं आणि माझ्या भागासाठी मी एक काहीतरी देणं लागतो, माझ्या ज्ञानाचा वापर आपल्या परिसरासाठी व्हावा. भोगावती कार्यक्षेत्र असेल, राधानगरी असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे काही विद्यार्थी असतील, होतकरू विद्यार्थी, त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त ज्ञान द्यावं एवढा उद्देश. आणि रयतची परमनंट असलेली नोकरी त्यांनी 6 महिन्यात सोडली, राजीनामा दिला आणि हे धाडस केलं. पहिल्यांदा सुरुवातीला 40 विद्यार्थ्यांच्यावर केलेलं यांचं एज्युकेशन स्कूल आहे आणि मग 40 विद्यार्थ्यावरून लगेच दुसऱ्या वर्षी 125 विद्यार्थी आले. विश्वास होता, या परिसरामध्ये त्यांचं नाव होतं. RG Patil म्हणजे पन्हाळ्यामध्ये सेमी इंग्रजी स्कूलचे एक डिपार्टमेंटचे प्रमुख आणि एक जान होते. त्यांच्याकडे नावे नव्हते, शिकवण्याची टेक्निक पद्धत एक वेगळी, कलात्मक. आणि दुसरी गोष्ट त्यांचं वैशिष्ट्य असं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाट्यवाचन स्पर्धा आणि नाट्यलेखन स्पर्धेमध्ये सलग 6 वर्षे ते अव्वल पहिलाच नंबर घेऊन परत यायचे. संजीवनला एवढे अवॉर्ड त्यांनी मिळवून दिले. मग माझं हा एवढं वैविध्य असताना सुद्धा माझ्या ज्ञानाचा वापर व्हावा या उद्देशानं सुरुवात केली. सुरुवातीला एक धाडस झालं, एक चांगली नोकरी सोडून जर राजीनामे देऊन यात उतरायचं म्हणजे not a joke. आणि ग्रामीण लेवलवर शक्य नसते.
मग ते केल्यानंतर आम्ही सगळी उभारलो. म्हणजे ठीक आहे, एवढं चांगली नोकरी सोडून जर करत असेल तर आम्ही सगळे पाठबळ देतोय. आणि दुसऱ्या वर्षी 125 विद्यार्थी झाले. त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की स्वतःच असं एक इमारत असावी, भाड्याची इमारत कसं चालू करायचं. मग डोंगरामध्ये निसर्गसंपन्न जागा असावी. आमची जुनी एक आजोबांनी घेतलेली एक जमीन, ही डोंगरातली ही जमीन, त्या जमिनीमध्ये आम्ही जंगल वाढलेलं होतं, ते साफ करून व्यवस्थित करून आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने तिथल्या भूर रचनेचा वापर करून हे आता शिक्षण संकुल उभा केलं आहे. आता चौथं वर्ष, आता पाचवं वर्ष सुरू झालं. साधारणतः 375 विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. सेमी इंग्रजीमध्ये असताना सुद्धा JEE, NEET, CET याचं पायाभूत शिक्षण म्हणजे फाउंडेशन कोर्सेस आम्ही इथे घेतो. या फाउंडेशन कोर्समध्ये सिलेबस आहे तो आमचे सर RD Patil sir, आम्ही सगळे शिक्षक, आम्ही शिक्षक स्टाफ सगळा जबरदस्त आहे. TET आहे आणि प्रत्येकाच्यामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आहे, प्रत्येकाच्या शिकवण्याची कला वेगळी आहे, कलात्मक दर्जा आहे शिक्षणाचा, एक वेगळ्या पॅटर्न नाही, ते वेगळं काहीतरी वेगळं आहे, शिक्षणाची पद्धत वेगळी आहे. म्हणूनच यंदासुद्धा 10वीचा रिझल्ट बघितला, 38 पैकी साधारणतः 22 विद्यार्थी 90 पासून 98 पर्यंत.
अरे वा, फारच छान.
राधानगरी तालुक्यामध्ये पहिले 5 आमचे आणि सगळेच्या सगळे 85च्या वर.
हां. <laughs> अरे वा.
आणि दुसरं, 8वीला जे विद्यार्थी जातात NMMSला जे बसतात ते 100% सगळेच्या सगळे शिष्यवृत्तीला पात्र ठरतात. म्हणजे त्यांच्या घरातला आर्थिक बोजा इथंच कमी होतो.
हं.
वर्षाला 12,000 12वीपर्यंत साधारणतः ही मुलं 50,000 मिळवून देतात.
अरे बापरे.
म्हणजे एवढं सहज करून आणि सहज सोपं, हसत खेळत, कोणावर दडपण नाही, बर्डन नाही, किंवा त्या मुलांच्यावर दबाव असा कुठल्या पद्धतीचा नाही. हसत खेळत, गप्पा मारत, मैत्रीपूर्ण वातावरणात शिक्षण हे इथलं वैशिष्ट्य आहे. आणि वैशिष्ट्य त्या इमारती सभोवती जर बघितलं तर वातावरण खूप छान आहे. तिथं सकाळी पहाटे मोर येतात, मोराच्या सान्निध्यात, निसर्गाच्या सान्निध्यात मुलं खेळत असतात. पाठीमागे जंगल आहे, पुढं जर वातावरण क्लीन असेल हे परिसर आहे तर अभयारण्य परिसर दिसतो.
हं.
अशा वातावरणाची एक डोक्यातली संकल्पना आम्ही मूर्त स्वरूपात म्हणजे तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादाच्या स्वरूपात तिथं आम्ही साकारले. आणि रेडियंटचं स्कूल निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर, पाठबळावर आणि शुभेच्छाच्यावर वाढेल. आणि
श्रीयुत राजू पाटील यांनी या दुर्गम भागामध्ये ही शैक्षणिक अकॅडमी सुरू करून एक मोलाचं कार्य केलेलं आहे. मी विनायक कुलकर्णी तसेच स्वप्नपूर्ती फाउंडेशनचे श्रीयुत अजित माने, सिने अभिनेत्री सौ मीना पाटील तसेच अमर पारगावकर, रिदम पवार या आम्ही सर्वांनी या रिजंट अकॅडमीला आज भेट दिली आणि तेथील या मुलांची चौकशी केली. अतिशय उत्कृष्टपणे येथील ही संपूर्ण मांडणी केलेली आहे. इथं बगीचा आहे, तसेच राहण्याची उत्तम सोय आणि शिक्षणाची देखील उत्तम सोय आहे. येळवडे येथील श्रीयुत अशोक कुपले तसेच सौ अर्चना कुपले या देखील आमच्याबरोबर आलेल्या होत्या आणि आम्ही ह्या संस्थेला भेट दिली. इथल्या संपूर्ण या इमारतीची रचना देखील अतिशय उत्कृष्ट आहे. निसर्गरम्य वातावरण असून एका टेकडीवर असून देखील हे उत्कृष्ट असं इथे अकॅडमी उभा केलेली आहे. हां, सांग.
नमस्कार, माझे नाव प्रेम दीपक पाटील. माझे गाव हिरवडे खालसा. मी या रेडियंट अकॅडमीमध्ये येऊन राजू पाटील सरांनी ही रेडियंट अकॅडमी दुर्गम भागात सुरू केलेली आहे.
आणि किती मुलं आहेत तुमच्याकडं? दुसऱ्या कोणीतरी सांगा, किती मुलं आहेत? 100 380. आणि कुठल्या कुठल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं? सगळं CBSE pattern इंग्लिशमध्ये शिकवतात काय? किती सर किती आहेत? सर किती आहेत? आणि मॅडम आहेत काय? बरं, तुम्ही किती वर्ष झाली हे सुरू करून? 4 वर्ष. तुम्ही पहिल्या वर्षापासून आहे? बरं, प्रत्येकानं आपलं आपलं नाव आणि गाव सांगा. सांगेल मागणं सांग की.
माझे नाव समर्थ वैभव घुसवाडे, मी राहतोय कांडगाव.
हां.
राजवर्धन उत्तम यादव, राहणार कोगे.
ऋग्वेद पांडुरंग बिडकर, राहणार धामोड.
हां,
श्रेयस कृष्णात पाटील, राहणार हिजवडे. अभय काका सोनपुरे, राहणार आनोद.
रणवीर संभाजी पाटील, राहणार कांचनवाडी.
संस्था संदीप आळेकर, गाव कळंबा.
थांबा.
राजवीर विनोद सरनोबत, राहणार सांगली. समरजित अनिल पाटील, राहणार चंद्रे. राहणार चंद्रे.
रोहन संतोष भट्टी, राहणार असो. प्रसन्न रमेश पाटील, राहणार कुरुस. ओमकार हरी घाटे, राहणार बागली, तालुका गगनबावडा. सर सचिन साठे, राहणार वाघवी. गौरव बाबराव खोत, राहणार कुर्णेवाडी. आदर्श विजय कुंभार, राहणार कुरुंडी. सायरा सतीश कुलकर्णी, राहणार पुनगाव. अथर्व संजय पाटील, राहणार आमजावर. अथर्व विजय हिरगे, राहणार टिपरावे. हर्षवर्धन विलास रोकडे, राहणार बत्तीस शिराळा.
32 शिराळा.
अमेय सागर पाटील, राहणार सातारा. अर्णव शिवाजी भोसले, राहणार जयसिंगपूर.
प्रणव तानाजी पाटील, राहणार केळशी.
राहणार कुसवाडी.
सक्षम गुरुनाथ पाटील, राहणार आमदारवाडी. शिवम संदीप सूर्यवंशी, राहणार कोल्हापूर. निरंजन महेंद्र मोरे, राहणार वारणा.
नाही नाही, एवढं सोपं नाही होईल. हां, असेल असेल. तिकडं नाही घेताना माझं घ्या की शूटिंग. थांबा एक मिनिट, नाही ते शेवटी टाकतो.
असे हे श्रीयुत राजू पाटील येळवडे यांचे राधानगरी तालुक्यातील रेडियंट अकॅडमी हे अतिशय उत्कृष्ट अशी शैक्षणिक संस्था असून इथे दुर्गम भागातील बरीच मुले शिकायला येतात आणि त्यांना उत्तम प्रकारचे शिक्षण मिळते.